जय मल्हार बांधवांनो, येत्या अकरा तारखेला सांगलीतल्या तरुण भारत स्टेडियमवरती ओबीसी समाजाचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या महामेळाव्याची सध्या जय्यत तयारी सर्वत्र सुरू आहे. या महामेळाव्याची माहिती देण्यासाठी अनेक कार्यकर्ते रानोमाळ भटकंती करत आहेत. निवांत कोळेकर हे देखील त्यापैकीच एक आहेत. पाहूयात त्यांच्या या प्रचार दौऱ्यावरती आजचा हा एक विशेष वृत्तांत.
चाराले
बकरी चारायला किती आहेत?
एक साठ भर असतात.
साठ भर आहे होय. काय शिक्षण तुमचं झालंय काय?
माझं शिक्षण झाले की सातवी.
सातवी झाले. पुढं का शिकला नाही?
पुढे
हे मेंढ्या कोणी राखायच्या?
हे आपले आहे.
हा, हे करायलाच पाहिजे कोणीतरी. हो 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 हो. या ठिकाणी सांगलीमध्ये एक आता उद्याच्या रविवारी एक कार्यक्रम आहे. काय माहिती आहे का कार्यक्रमाविषयी?
हा मेळावा आहे.
हा, कुठला मेळावा आहे?
ओबीसी आरक्षणाचा काय तो मेळावा आहे.
म्हणजे हा काहीतरी आहे, म्हणजे आपल्या भागात पण माहिती मिळाली त्या ओबीसी आरक्षण मेळाव्याची.
हा, हो
ते ओबीसी आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये तुम तुम्ही पण येताय का त्या?
हो, आम्ही येणार ना.
हा, त्या मेळाव्यामध्ये मेंढपाळ बांधव सांगली जिल्ह्यात आहेत काय भरपूर?
भरपूर आहे.
आणि आपल्या मिरज सांगली एरियामध्ये ते आपले कॉन्टॅक्ट आहेत त्यांचे प्रत्येकाचे, तर सर्वांना आपल्याला बोलवता येईल.
ठीक आहे, येणार.
तुम्हाला काय अडचणी असतात का ह्या? आता ज्यावेळी मी आपण मेंढ्या राखतो, एखाद्या शेतात जातात कधी काय कोण काय असं?
एकान दुसरा असतो तसा शेतकरी, तर सर्रास तशी नसतात.
बर, कुठे नाही, चांगली असतात माणसं, मेंढपाळीला काय त्रास देत नाहीत.
चांगलं एवढं नाव एवढं काय नाही,
हा, बाहेरचे आपली मी कोल्हापूरच्या बऱ्याच मेंढ्या बघितल्या. काही लोकांना असं इथं समतानगरला एकदा गेल्या वेळी जातो किंवा खाली जतला जातात मेंढ्या या दिवसात, त्यांना जरा त्रास होतोय. आपण स्थानिक असल्यामुळे तुम्हाला काय तसा त्रास? तुम्ही कधी बाहेर जाताय का मेंढ्या घेऊन?
काय नाही काय नाही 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 कधी नाही
कधी नाही. बाहेरची मेंढपाळ ज्यावेळी आले त्यांची कधी मुलाखत होते का तुमची?
होते ना,
हे लाटवाडीची वगैरे मुलं येतात बघा त्यावेळेला, मग त्यांच्या काय तुमच्यात आणि त्यांच्यात काय बदल आहे?
भरपूर भरपूर. त्यांच्यात काय नाही काय नाही.
हा, बर.
येतात तिने एक वस्ती टाकतात, दुसऱ्या वस्तीला तिने दुसऱ्या गावाला जातात खालतं.
मग ती ज्यावेळी वस्ती टाकतात त्यावेळी त्यांना काय मिळतं काय?
त्यांना या रानात असे शेतकरी बसलेल्या मोकळ्या रानात ना असं पैसे त्यांचं काय असेल ते धान्य असू दे, त्यांचा काय असेल ते देतात आणि ते जातात मोर.
हा हा, बर,
ते पावसाच्या ह्याच्यानं खालतं चारण्याला जात असताना एक वस्ती प्रत्येक गावातनी टाकत.
ती जातात. बर, हा, त्यांचा हाल भरपूर असणार की हो. आता आपल्या घरातनं सोडून जायचं सर्व,
हाल आता मग हाल आता मग आता सगळे पोटासाठी करायलाच पाहिजे की.
मग शिक्षण वगैरे का घेऊन जरा नोकऱ्या करायच्या शिक्षण?
शिक्षण शिक्षण आता आम्हाला तेवढं हे नकोय.
हा, हे राखायचं कोणी काय? ह्या मेंढ्या जर आपण बंदिस्त राखल्या, म्हणजे आता शासनानं वेगवेगळे उपाय केलेले आहेत.
नाही, बंदिस्ती होत ना होऊ शकत नाही. ह्यांना वळण थोडी लागणार नाही,
हा, मेंढ बर, पण मेंढ्या बंदिस्त होऊ शकत नाही.
होत नाही.
जसं आपण जनावरांचं गोठा असतात मोठ्या,
आता आपलं कसं कडपासनं आपले वडिलांच्या आजोबा ह्यांनी जसे केले त्याच्या मागे चालूच राहणार.
हो चालूच राहणार. किती आता तुमच्या फुलवान कंपनीत किती मेंढ्यांचे कळप आहेत असं?
असे नाही म्हणलं तरी बी सात आठ आठ.
सात आठ कळप आहे. काय मिळते का मेंढ्यामध्ये? असं नसतं का, का नुसतं खर्चच होतो ज्यादा?
खरंच आता रोग राया सगळीकडे आता असल्यामुळं त्यांचं त्यांनाच होते, पण एवढंच का नाद म्हणून आता हे करायची म्हण.
नाद म्हणून करायचा, आपला स्वभाव म्हणून करायचा, किंवा आपली पहिल्यापासून पूर्वापार चालत आलंय म्हणून हे करायचं आहे.
स्वभाव स्वभाव. हां,
तुम्हाला काय आता आरक्षण कोणतं आहे? एन टीचं आहे का माहित आहे, एस टीचं आहे का ओबीसीचं आहे, काय माहित आहे का?
काय नाही.
काहीच माहित नाही. आपला एक लढा आहे बघा, त्या लढ्याविषयी काय कधी आलाय का एखाद्या मेळाव्यात वगैरे तुम्ही आलता का कधी मेंढ्या घेऊन वगैरे?
हां, त्यांच्या मागं आपण
कोणी बोलवलं होतं काय?
नाही नाही, आम्हाला असं कधी बोललो नाही.
कधी बोलवलं नाही. आम्ही पहिल्यांदाच ओबीसी याच्यामध्ये तुमच्याकडे आलो.
हां
तुम्ही आता अकरा तारखेला जो मेळावा होणार आहे, कोण कोण येणार आहे त्या पम्पलेट तुम्हाला दिले बघा.
हां,
हे जे पम्पलेट आहे ते तुम्हाला आम्ही पम्पलेट देतोय. त्याच्यामध्ये बरीच मंडळी, आपली नेते मंडळी येणार आहे. हे कोण आहे माहित आहे का? हे
ते काय नाही, हे एवढं आम्हाला माहिती नाही.
हा हा हे हे कोण आहे?
हे गोपीचंद पडळकर आहे.
गोपीचंद पडळकर. आणि हे कोण आहे
त्यांचं बी एवढं हे नाही आपल्याला, तरी
माहित नाही.
हे माहित नाही.
आपल्या ह्याच्यात म्हटलं तर हेच आहे,
एक एक गोपीचंद पडळकर माहित आहे. हे कोण माहित आहे का?
ते बी माहीत
टीव्हीला वगैरे आता बघितलं नाही का तुम्ही?
नाही एवढं.
जालन्यामध्ये वडीगोद्रीला याने एक आंदोलन केलं होतं, दहा दिवस उपोषण केलं होतं.
बर बर
ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाने जी कुणबीच्या माध्यमातून जे हस्तक्षेप केला आहे त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं. हे लक्ष्मण हाके आहेत, हे नवनाथ वाघमारे आणि ससाने साहेब आहेत, हे मंत्री छगन भुजबळ आहेत, हे शिवाजी बापू शेंडगे तर माहित आहे का आपल्याला?
बर बर.
शिवाजी बापू शेंडगे आपले एवढं माहित नाही.
एवढं कसं आहे एवढं.
त्यांचा मुलगा आहे प्रकाश अण्णा शेंडगे, ओबीसी नेता. खरं तर बापूंचं मोठं काम होतं. आपली जे पोरं आता का तुमच्या गल्लीतली बरीच पोरं शिकली असतील की हो, एन टीची स्कॉलरशिप घेतली असेल, बापूंनीच ती आपल्याला स्कॉलरशिप मिळवून दिली.
हो, शिकले.
मी पण धनगर समाजाचा आहे आणि आपले जे वार्ताहर आता ते पण धनगर समाज आहेत. आपण खरं म्हणजे हे एकीनं काम करायचं आहे. तुम्हाला आज या ठिकाणी का भेटलो की बाबा आपल्या व्यथा आणि त्या समजाव्यात आपल्या लोकांना. तुम्ही मोठ्या संख्येने यावं ही एक मोठी आम्ही अपेक्षा करतो.
हो
कुऱ्हाड लागते काय कायम तुमच्याकडे?
हो, एखादा काय चार शेड असत्या त्यांना एखादा झुडू बिडू पकवायला, काय कोण शेतकरी असं काय तर तोडायला सांगितलं तर ते तोडायचं.
हा हा. आपला एक एक मेंढपाळ मोठा माणूस होता वाळवा तालुक्यातला, कुऱ्हाड घे त्यांच्या हातात कायम असायची, माहित आहे का हो?
बापू बिरू वाटेगावकर.
अरे वा वा, हा मग हे तुम्हाला माहित आहे. बापू बिरू वाटेगावकर आपले, त्यांची कथा कथा माहित आहे का? थोडंफार माहित असेल, जास्त माहित नाही.
माहिती आहे थोडंफार, जास्त काय नाही.
मेंढपाळ माणसानं किती मोठं काम केलं, म्हणजे गोरगरिबांसाठी, आया बहिणींच्या रक्षणासाठी जे काम केलं.